नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भेंडीचा प्रकार तर भरपूर बघितले आपण. आपण एकदम साधी भेंडी पण करतो, मसाला भेंडी पण करतो आणि कुरकुरीत भेंडी पण करतो. तर त्यापैकी ना आज मी मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे, तीही माझ्या पद्धतीने एकदम कमी मसाल्यांमध्ये आणि एकदम टेस्टी भेंडी अशी बनवून दाखवणार आहे मी. आणि त्याच्यात आपण मसालासुद्धा भरणार नाही त्यामध्ये, तरी पण मसाला भेंडी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी ना मी पाव किलो भेंडी घेतली. बाजारातून आणलेली भेंडी कधी पण धुवून घ्यायची असते, त्यावर आहे ना औषधाची फवारणी केली जाते, केमिकल असतं, त्यामुळे ना भेंडी स्वच्छ धुवून आणि कॉटनच्या कपड्याने ना कोरडी करून घ्यायची, नाहीतर आहे ना ती चिवट होती. तर चला आता आपण भेंडी धुवून घेतली आहे आणि कोरडी पण करून घेतली. तर आता आपण आहे ना भेंडी कापून घेऊ. मसाला भेंडी करायला आपण एका भेंडीचे ना 2 काप करायचे, म्हणजे 1.5-1.5 इंचाचे, आणि मध्ये एक काप घालायचा. तर अशा प्रकारे ना आपण आता सर्व भेंडी ना कापून घेणार आहे. तर यामध्ये ना जास्तीचे मसाले काही नाही आहे, आपल्या घरामध्येच घरगुती मसाल्यांमधले आपण ही मसाला भेंडी करणार आहोत. तर दुसरे बाजारातून मसाले विकत आणायची काहीच गरज नाही तुम्हाला. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जर भेंडी करून आणि खाऊन बघितली ना तर तुम्ही ना घडी घडी हीच भेंडी करशाल, म्हणजे मुलं पण आवडीनं अशीच प्रकारची भेंडी मागतील. तर त्यासाठी ना सुरुवातीला मी भेंडी कापून घेतली, त्यानंतर शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाणे काही जास्त भाजायचे नाही आहे, थोडेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण शेंगदाणे काढून घ्यायचे. तर चला आता आपण शेंगदाणे पण काढून घेतले. त्यानंतर आहे ना आपण कढई गरम करायला ठेवायची आहे. कढईमध्ये ना तेल टाकू आपण. तर चला आता कढई पण आपण गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकू. तर 3 पळ्या तेल टाकलं आहे मी, म्हणजे पोहे खायचे 6 चमचे. तर तेलाचं प्रमाण आहे ना थोडं कमीच राहू द्यायचं आहे, नाही तर जास्त तेलकट होती भेंडी. तर सुरुवातीला आहे ना आपण जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तळली की त्यामध्ये आपण भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर सर्व भेंडी मी टाकून देते. अगोदर भेंडी फ्राय करून घेतली की भेंडी शिजायला पटकन शिजते आणि कलर पण तिचा आहे ना हिरवा तसाच राहतो, कलर आहे ना टिकून राहतो. त्यामुळे ना तेलामध्ये ना अगोदर आपण भेंडी ना फ्राय करून घ्यायची 2 मिनिटासाठी आणि झाकण ठेवायचं आहे. तर आता आहे ना आपण शेंगदाणे मिक्सरला काढून घ्यायचे, बारीक करायचे. तर बारीक शेंगदाणे झाल्यानंतर आहे त्यामध्ये 2-3 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या आहे आणि मसाले पण आपण आहे ना शेंगदाण्यामध्येच टाकणार आहे. तर लाल तिखट टाकते मी, माझं लाल तिखट थोडं फिक्कं आहे ना, त्यामुळं मग मी 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, 1 चमचा पावभाजी मसाला टाकला आहे, 1 चमचा काळा मसाला टाकला आहे आणि पाव चमचा हळद पावडर टाकली. हे टाकून आहे ना परत आपण मिक्सरला फिरून घेतलं आहे आणि त्यानंतर आहे ना भेंडी आपण परतून घेतली आहे चांगली. तर बघा मस्त असा भेंडीचा कलर हिरवागार राहिला आहे. तर यामध्येच आहे ना आता आपण वाटण केलेलं शेंगदाण्याचा कूट आहे ना तो सर्व टाकून द्यायचा आहे आणि भेंडी ना परत परतून घ्यायची, चांगली मिक्स करायची. एक नंबर भेंडी लागते अशा पद्धतीने जर केलं तर. आणि पावभाजी मसाला हा सिक्रेट मसाला आहे, हा मसाला जर टाकून तुम्ही भेंडी केली ना तर एकच नंबर भेंडी लागते आणि सगळे आवडीनं मागतील तुमच्याकडून ही भेंडी.
त्यानंतर मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर थोडीशी परतून घ्यायची भेंडी आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर बी 5-1 मिनटं ना चांगली परतून घ्यायची आहे, डागू नाही द्यायची. मग कमी जाळावरच मी भेंडी केली आहे, तर खूप छान झाली. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.